पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त 30 मंडळांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तींचे वितरण गुरुवारी दुपारी 1 वाजता सेवा सदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस येथे होणार असल्याची माहिती भाजपचे माजी शहराध्यक्ष आणि संयोजक नरेंद्र काळे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर, पद्मश्री डॉक्टर खासदार विकास महात्मे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. मूर्तीसाठी नावनोंदणी केलेल्या शहर जिल्ह्यातील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळांनी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात मूर्ती वाटप कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहनही काळे यांनी याप्रसंगी केले. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक देवेंद्र मदने, प्राध्यापक सिद्धेश्वर बेडगनूर, राजकुमार पाटील, संजय कणके, राम वाकसे, सुनील खटके, विनोद मोटे, राज बंडगर, अमर दुधाळ, सुरेश सुलतानपुरे, अभिषेक भाईकट्टी, संदीप कुलकर्णी आदी उपस्थित होते.
त्यांचं वाटप मंडळांना करावं असा एक सगळ्यांचा विचार झाला. त्या विचारातनं आम्ही मूर्त्या तयार केल्या. जवळपास 2 महिने हे काम चालू होतं. मूर्ती तयार झाल्यानंतर आम्ही काही मंडळांच्या भेटी घेतल्या, काही मंडळांशी संपर्क केला. ही मूर्ती दिल्यानंतर त्या मूर्तीची व्यवस्था आणि ती नीट ठेवता येते का याची खातरजमा करून घेतली आणि अशी 30 मंडळं आम्ही निवडली आणि ह्या 30 मंडळांना मूर्ती वाटपाचा कार्यक्रम आम्ही करतो. याच्यातला मुख्य हेतू असा आहे की आम्ही मूर्ती देत असताना अहिल्यादेवींचे जे विचार आहेत ते सर्वसामान्यापर्यंत, तळागाळापर्यंत पोचावे आणि त्यातनं एक समाजाला प्रेरणा मिळावी, हा मुख्य हेतू असून त्या मूर्तीबरोबर आम्ही एक पुस्तकही देतोय अहिल्यादेवींच्या जीवनावरचं, जे की त्यांचं चरित्र आहे, बेलभंडार नावाचं. प्रत्येक अध्यक्षांना आम्ही ते मंडळाला पुस्तकही भेट देतोय की जेणेकरून फक्त मूर्तीच न जाता मूर्तीबरोबर विचारही जावे. या विचाराने आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. त्यांच्या हस्ते कार्यक्रम आम्ही हा करतोय. तसंच गोपीचंदजी पडळकर आमदार तेही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तसेच पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम 29 तारखेला बरोबर 2 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल.
पोलीस कल्याण केंद्र, ड्रीम पॅलेस, रामलाल चौक इथं हा कार्यक्रम होणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे आणि अहिल्यादेवींच्या विचाराचा जागर करण्यासाठी एकत्र यावं, असं आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती.